नमस्कार मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना शुद्धीपत्रक. हे शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी काढलेलं आहे मित्रांनो. याचा GR 5 March 2024 दिवशी आलेला आहे. शेतकरी कर्जमुक्ती योजना जी आहे, या योजनेचा कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे ते आपण या GRमधून समजून घेऊयात मित्रांनो. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ज्याच्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहतील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आपण शासन शुद्धीपत्रक पाहू. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची पूर्णतः परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त रुपये 50,000 पर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यात येतो. मित्रांनो, हे पीक कर्ज घेऊन पूर्ण परतफेड केलेल्या शेतकऱ्यांनाच कर्ज रकमेवर 50,000 प्रोत्साहनपर लाभ देण्यात येणार आहे. तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकांसाठी एका आर्थिक वर्षात 2 वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्याची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ मिळण्याबाबत. मित्रांनो, फक्त कोल्हापूर जिल्ह्यासाठीची ही योजना आहे आणि ते पण ऊस पीक जे घेतात आणि एका वर्षात 2 वेळा पीक कर्ज घेऊन ते मुदतीसह परतफेड करतात त्या शेतकऱ्यांसाठीच ही योजना आहे मित्रांनो. माननीय लोकप्रतिनिधींनी केलेली विनंती विचारात घेऊन केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरता, फक्त कोल्हापूर जिल्ह्याकरता ही योजना. योजनेचा तपशील पाहूया. सन 2017-18, 18-19 आणि 19-20 या तिन्ही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज उचल दिनांक व बँकेच्या धोरणानुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक हे दोन्ही दिनांक विचारात घेऊन यापैकी परतफेडीचा जो दिनांक नंतरचा असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्णतः परतफेड मुद्दल प्लस व्याज केली असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन 2018-19 अथवा सन 2019-20 या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त 50,000 पर्यंत प्रोत्साहनपर रक्कम लाभ म्हणून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र सन 2018-19 अथवा सन 2019-20 या वर्षात घेतलेल्या व त्याची पूर्तता परतफेड केलेल्या अल्पमुदत पीक कर्जांची रक्कम रुपये 50,000पेक्षा कमी असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन 2018-19 अथवा सन 2019-20 या वर्षात प्रत्यक्ष घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दलाच्या रकमेइतका प्रोत्साहनपर लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे मित्रांनो.
अशा प्रकारचं हे महाराष्ट्र शासनाचं सुद्धिपत्रक होतं. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आणि डाउनलोडही करू शकता. धन्यवाद मित्रांनो.